Marathi मनोरंजन विश्वात या आठवड्यात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं याविषयी जाणून घेऊया आजच्या टॉप टेन एंटरटेनमेंटमध्ये. नवरा माझा नवसाचा दोन या सिनेमातून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री हेमल इंगळेचा लग्न सोहळा अगदी थाटात पार पडला. ग्रहमक, मेहंदी, संगीत असे कार्यक्रम सुद्धा पार पडले. अभिनेत्री रुचा वैद्यने सुद्धा साखरपुडा करत चाहत्यांना सुखद धक्का दिलाय. यश किरकिरेसोबत तिने जानेवारीच्या तीन तारखेला गुपचूप साखरपुडा केला. अभिनेता siddharth chandekar आणि अभिनेत्री mitali mayekar हे रिअल लाईफ कपल पहिल्यांदा स्क्रीन शेअर करतायत. फर्स्ट क्लास दाभाडे या आगामी सिनेमात मितालीचा गेस्ट अपिअरन्स पाहायला मिळणार आहे. आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री prajakta maliबद्दल केलेल्या वक्तव्यावर अखेर तिची जाहीर माफी मागितली आहे. प्राजक्ताने सुद्धा त्यांच्या विरुद्ध तक्रार मागे घेणार असंही सांगितलंय. मिशन अयोध्या या आगामी सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला अयोध्येतील साधो बँडने खास परफॉर्मन्स दिला, तर सिनेमातील गाण्यांमुळे कार्यक्रमाचं वातावरणही राममय झालं. अभिनयाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच अभिनेते शरद पोंक्षे नाटकाच्या दरम्यान स्टेजवर डायलॉग विसरले, असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. उभ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं घडलं म्हणून त्यांनी प्रेक्षकांची जाहीर माफी मागितली, तर रसिकांनी सुद्धा त्यांना धीर दिला. अभिनेता संतोष जुवेकरने आईबाबांचा पन्नासावा लग्नाचा वाढदिवस अगदी थाटात साजरा केला. त्याने आईबाबांचं पुन्हा एकदा लग्न लावून दिलं. अभिनेत्री sukanya mone यांची लेक जुलिया ग्रॅज्युएट झाली आहे. ॲनिमल सायन्स या फील्डमध्ये तिने पदवी पूर्ण केली आहे. तर ऑस्ट्रेलियामध्ये तिच्या कॉन्व्होकेशनला सुकन्या यांनी हजेरी लावली. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने नुकतीच नवी कार विकत घेतली. हा आनंद तिने सोशल मीडियावर पोस्ट करत शेअर केलाय. अभिनेता दिग्दर्शक हेमंत ढोमे आणि अभिनेत्री क्षिती जोग यांच्या लग्नाचा एक अनसीन व्हिडिओ समोर आलाय. फर्स्ट क्लास दाभाडे या आगामी सिनेमाच्या निमित्ताने त्यांनी हा थ्रोबॅक व्हिडिओ शेअर केलाय.
तर हे होतं या आठवड्याचं top ten entertainment. Marathi सिनेविश्वातल्या अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.